नमस्कार, आज आपण अनबॉक्स करीत आहोत अंजली अप्पम चेट्टी. अंजली डायमंड डुरा सिरीजची ही एक कढई आहे, नेहमीच्या कढईपेक्षा वेगळी. अप्पम चेट्टीची विशेषता या बॉक्सवर दिलेली आहे. कमी गॅसवर ही काम करते. अप्पम चेट्टीच्या वापराने पदार्थातील जीवनसत्वे सुरक्षित राहतात. गरम न होणारे हँडल याला जोडलेले आहे. जलद व समप्रमाणात उष्णता पसरवली जाते. या अप्पम चेट्टीची 12 महिन्यांची वॉरंटी आहे. बॉक्स उघडल्यानंतर अप्पम चेट्टी पूर्ण पॅक अवस्थेत आपल्याला मिळते. हे नॉनस्टिक पॅन असल्यामुळे स्टील उलटणे तर आपण यावर वापरू शकत नाही. याकरता लाकडी उलटणे यासोबत दिलेले आहे. यानंतर मिळते घुमटाकार आकाराचे स्टीलचे झाकण. हे झाकण व्यवस्थित हाताळता यावे याकरता प्लॅस्टिक बॅकलाईट नॉब या झाकणाला जोडलेला आहे. झाकण ठीकठाक आहे, फार पातळ नाही किंवा फार जाडही नाही. नॉनस्टिक भांड्यांना स्टील घासणी चालत नाही, त्यामुळे प्लॅस्टिकची एक घासणी यासोबत दिलेली आहे. या अप्पम चेट्टीची 12 महिन्यांची वॉरंटी आहे. हेच वॉरंटी कार्ड आहे, हे जपून ठेवावे लागेल. या पेपरवर काही सूचना दिलेल्या आहेत नॉनस्टिक पॅन वापरासंदर्भात, या एकदा वाचणे जरुरी आहे. तर ही आहे अंजली अप्पम चेट्टी. ही आतून पूर्णपणे नॉनस्टिक आहे. हीटप्रूफ हँडल याला जोडलेले आहे. पूर्ण घुमटाकार आहे ही अप्पम चेट्टी. 20 सेंटीमीटर साईज दिलेली आहे. मीडियम अप्पमसाठी योग्य आहे हा साईज, किंवा काही प्रमाणात नाश्त्याचे पदार्थ देखील आपण बनवू शकतो. या अप्पम चेट्टीचे वजन आहे 350 ग्रॅम. ही अप्पम चेट्टी का व कशासाठी उपयोगी आहे हे मात्र आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.